नमस्कार, मी Vishwas Utgi. Max Maharashtraच्या आजच्या विश्वासमत या कार्यक्रमामध्ये आत्ता आपण अत्यंत ताज्या राजकीय घडामोडीवरती बोलत आहोत. आता एक वाजून दहा मिनिटं होत आलेली आहेत आणि बिहारचे आत्ताचे मुख्यमंत्री, एनडीए गठबंधनाचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे राज्यपालांकडे चालले आहेत. राज्यपालांकडे जाऊन ते त्यांचा राजीनामा देतील आणि त्याचबरोबर राज्यपालांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आता तुमचं बहुमत सिद्ध करा, कारण ते राजीनामा देणार आहेत एनडीएचा मुख्यमंत्री म्हणून. पण त्याचबरोबर बिहारमध्ये पूर्वी जे महागठबंधन होतं म्हणजे R J D, C P I, C P M, C P I M L आणि काँग्रेस याशिवाय अन्य आणखीन काही छोटे पक्ष आहेत. या सर्वांनी मिळून जे पूर्वी महागठबंधन बनवलं होतं त्याला सोडचिठ्ठी देऊन जेव्हा नितीश कुमार भारतीय जनता पक्षाबरोबर आले तेव्हा ते एनडीएचे मुख्यमंत्री बनले. या गोष्टीला आपल्याला आठवत असेल, जवळजवळ लोकसभेच्या इलेक्शनच्या पूर्वी हे घडलेलं होतं. त्यामुळे लोकसभेच्या वेळेस भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार एकत्रितपणे लढले. आता त्याच एका पार्श्वभूमीवरती बिहारला स्वतंत्रपणे एक दर्जा मिळतो का हा एक मुद्दा होता, बिहारला स्पीकरचं पद मिळतं का हा एक मुद्दा होता आणि बिहारला पॅकेज काय मिळतं हा एक मुद्दा होता. आणि चौथा एक महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे की एनडीए सरकारमध्ये सामील झाल्यानंतर सुद्धा बिहार सरकारने जी जातीय जनगणना केली आणि लाखापेक्षा जास्त पदं आरजेडी आणि नितीश कुमार यांनी सरकारी पदं रिक्त भरली आणि रिझर्वेशनचा कोटा पण बऱ्याचशा प्रमाणात पूर्ण केला, तो पासष्ट टक्क्यापर्यंत. पण बिहारच्या हायकोर्टाने हे आरक्षण रद्द केलं आणि सुप्रीम कोर्टाने त्याला मान्यता दिली. त्यामुळे बिहारच्या जातीय जनगणना झाल्यानंतर जी परिस्थिती उद्भवली आहे त्या विचाराती भारतीय जनता पक्षाने सुप्रीम कोर्टामध्ये केंद्रस्थानी वेगळीच भूमिका घेतली आरक्षणाच्या विरोधामध्ये आणि तो प्रश्न आजही गंभीर बनलेला आहे. असे चार किंवा पाच महत्वाचे मुद्दे जे आहेत हे मुद्दे आज खदखदत आहेत बिहारमध्ये.
राज्यपाल भवनामध्ये नितीश कुमार आता पोहोचत आहेत. त्या ठिकाणी ते राजीनामा देतील आणि मग त्यांच्याकडे जे बहुमत आहे आमदारांचं, त्या ठिकाणी एक परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की राबडी देवी यांच्या निवासस्थानी बिहारचे तमाम महागठबंधनचे सगळे एम एल एज आणि सगळे एम पी आज त्यांच्या घरी जमलेले आहेत आणि ते बिनशर्त पाठिंबा देत आहेत नितीश कुमार यांना की त्यांनी भारतीय जनता पक्षाची साथ सोडावी. अशा तऱ्हेने प्रत्येक राजकीय पक्षाने महागठबंधनचं नवीन सरकार बनवण्याकरता नितीश कुमार यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेस पक्षाने आत्ताच पाठिंबा दिलेला आहे. या सगळ्या राजकीय घटना आज सकाळी अकरा पासून सुरू आहेत आणि साडेबारा ते एक ही वेळ मागितली नितीश कुमारांनी, राज्यपालांकडे भेट मागितली आणि राजीनामा देण्यासाठी ते तिकडे जात आहेत. याचा अर्थ काय होतो? Max Maharashtra च्या तमाम श्रोत्यांनी हे समजून घेणं आवश्यक आहे की राबडी देवींच्या घरी जे चर्चा होते आणि ती जवळजवळ महागठबंधनचे सगळे पूर्वीचे जे घटक पक्ष आहेत, मी तुम्हाला सांगितलं की नितीश कुमार यांचा जेडीयू त्या ठिकाणी होता, आरजेडी होता आणि मग डाव्या पक्षांचे सगळे सीपीआय एम एल, सीपीआय, सीपीएम आणि काँग्रेस पक्ष हे मुख्यतः हे पक्ष आहेत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा आणखी काही पक्ष येतील, पण मुख्यतः चिराग पासवान आणि भारतीय जनता पक्ष हा अर्थातच नसेल आणि या ठिकाणी महागठबंधनचं नवीन सरकार बनेल. राज्यपालांनी बहुमत सिद्ध करा म्हणून सांगितल्यानंतर बहुमत सिद्ध होईल आणि त्यामुळे मागच्या वेळेस जसं हा रात दिला राजीनामा आणि हा पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनलो असं जे नितीश कुमारांनी केलं, तसंच त्यांच्याकडे संख्याबळ असल्यामुळे पुन्हा एकदा ते सहज शक्य आहे. पण ह्याचे राजकीय पडसाद काय होतील, हे असं का होतंय, कोणत्या मागण्यांवरती झालं, त्याचा एक ज्याला म्हणतो की पण ठळक मुद्दे मी तुमच्यापुढे सांगितले. पण चर्चा जी राबडी देवींच्या घरी होते त्याचा एक असा गोषवारा दिसतोय की भारतीय जनता पक्ष आणि जेडीयू जेव्हा लोकसभेच्या निवडणुकांमध्ये होते त्यावेळेस एक असं चित्र आहे की भारतीय जनता पक्षाने जेडीयूचेच उमेदवार पाडण्याचा प्रयत्न केला. भारतीय जनता पक्षाने आपले सहकारी पक्ष जेडीयू याचे उमेदवार पाडण्याचा लोकसभेच्या निवडणुकीने प्रयत्न केला. त्या ठिकाणी फायनली जे चित्र आलं त्याच्यात भारतीय जनता पक्ष आणि जेडीयू यांचे बहुसंख्य खासदार निवडून आले, आरजेडी आणि अन्य पक्षांचे कमी आले. त्यामुळे बिहारमधल्या जे युपी नंतरचं सर्वात मोठं राज्य आहे, लोकसभेतला खासदारांच्या संख्येच्या संदर्भात महाराष्ट्र नंबर तीन आहे. पण आता तिथे खासदार असं म्हणतायत, चर्चा करतायत, राबडी देवींसोबत बोलतायत की आम्हाला आमच्या पक्षातले जे उमेदवार पडले त्याला कारणीभूत भारतीय जनता पक्ष आहे. हे कसं होतंय बघा, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना जेव्हा एकत्र होती तेव्हा सुद्धा शिवसेनेची ही तक्रार होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाची साथ आणि सोबत सोडली ती दोन हजार एकोणीस नंतर आणि महाविकास आघाडी निर्माण झाली आणि त्यावेळेस माननीय पृथ्वीराज चव्हाण यांची सोनिया गांधींवरची भेट, त्यानंतर शरद पवार जरी त्यावेळेस असं म्हणत असले की नाही आम्हाला विरोधात बसण्याचं एकूण मतदारांनी कौल दिला, तरी सुद्धा ते एनसीपी पक्षाचे हायकमांड होते. काँग्रेस पक्षाचा हायकमांड, एनसीपी पक्षाचा हायकमांड यांच्यामध्ये चर्चा झाली. मग शरद पवार साहेबांनी पुढाकार घेतला आणि मग महाविकास आघाडी म्हणजे शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी एकत्रितपणे येऊन महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. आणि अडीच वर्षांनंतर ते आत्ताची जी महायुती आहे त्या महायुतीमध्ये एकनाथजी शिंदे यांनी जी गद्दारी केली पहिल्यांदा, दुसऱ्यांदा अजितदादा पवार यांनी शरद पवार यांच्या पक्षाबरोबर जी गद्दारी केली त्यामुळे महाविकास आघाडी ही कोसळली. ही जी काही गद्दारी भारतीय जनता पक्षाने शिवसेनेबरोबर केली, ही जी काही गद्दारी एकनाथ शिंदेनी आणि अजितदादा पवारांनी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये राहून केली आणि नंतर महायुती स्थापन झाली, त्यामुळे भारतीय जनता पक्ष आपल्या सोबतच्या लोकांना बरोबर घेतो सत्तेसाठी, परंतु त्यांना संपवण्याचा प्रयत्न करतो, असा अनुभव शिवसेनेला हा आलेला आहे. म्हणून त्यांनी भाजपची साथ सोडली. हीच गोष्ट कदाचित उद्या अजितदादा पवार पण महाराष्ट्रात करतील, नजीकच्या काळात ही पण शक्यता आहे. एकनाथ शिंदेचं सध्या तरी संपूर्णपणे भारतीय जनता पक्षावरतीच अवलंबून आहे, कारण का ईडी हा अजितदादांच्या मागे जेवढा आहे तेवढाच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या भोवती सुद्धा आहेच. आणि म्हणून ईडी सीबीआयचा वापर करून भारतीय जनता पक्षाने पक्ष फोडण्याचे जे कार्यक्रम संपूर्ण भारतात राबवले, त्यात बिहारमधल्या नितीश कुमारवरती सुद्धा त्यांच्या पक्षावरती हा प्रयोग झालेलाच आहे, आरजेडी वरती हा प्रयोग झालेलाच आहे, कर्नाटकामध्ये जेडी जेडीएस वरती हा प्रयोग झालेला आहे आणि अर्थात पंजाब आणि हरियाणामध्ये हे प्रयोग झालेले आहेत, आप पक्षावरती हे प्रयोग झालेले आहेत. आणि त्यामुळे ईडीचा वापर करत करत आपल्या सहयोगी पक्ष म्हणजे इन्क्लुडिंग अकाली दलांपासून आणि शिवसेना हे दोन पक्ष भारतीय जनता पक्षात एनडीएतले सर्वात जुने घटक पक्ष होते, यांनाच फोडणे आणि आपली मतसंख्या वाढवणे या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकसभेला शेवटी संविधानातले सगळे जनतेचे अधिकार संपवणे आणि आपल्या सहयोगी पक्षांना मारून टाकणे या प्रक्रियेत लोकांनी भारतीय जनता पक्षाला तीनशे तीन वरून दोनशे चाळीस वरती आणून बसवलेलं आहे. आणि त्यानंतर दोनशे चाळीस आल्यामुळे दोनशे बहात्तर उणे दोनशे चाळीस हा जो काय गॅप आहे त्यामुळे भारतीय जनता पक्ष क्षीण झाली आणि इंडिया अलायन्स दोनशे सदतीस या संख्येने, त्यात काँग्रेस जवळजवळ नव्याण्णव ते शंभर या संख्येने त्यांचा नेता, काँग्रेसचा नेता, इंडिया अलायन्सचा नेता राहुल गांधी आता विरोधी पक्षाचे नेते म्हणून ऑफिशियली कॅबिनेटच्या दर्जावरती आहेत. हा जो प्रचंड बदल घडला याचं कारण एनडीए मध्ये जी प्रचंड मोठी फाटाफूट ईडी आणि सीबीआयच्या आधाराने भारतीय जनता पक्षाने आपल्या सहकारी एनडीएतल्या पक्षांनाच मोडतोड करून केली, त्यामुळे त्यांना दहा वर्ष सत्ता करणं हे सोपं गेलं. पण आता आता दोन बाबू एनडीए मध्ये आहेत दिल्लीमध्ये आणि दोघांचे मिळून आज त्या दोघांनी जर ठरवलं तर दिल्लीतलं एनडीएचं सरकार दोन मिनिटात पडेल. आणि ते दोन मिनिटात पडणं याचा अर्थ असा की बावीस जागा ह्या चंद्राबाबू नायडूंच्या आहेत. त्यांनाही आंध्राचं स्पेशल पॅकेज नाही, पण बजेटमध्ये दोन्ही राज्यांना मिळून सव्वा लाख कोटी मिळालेले आहेत. त्यांना विशेष दर्जा मिळाला नसेल, पण त्या दोन्ही राज्यांनी केंद्रीय बजेटमध्ये मोठा हिस्सा मात्र आपल्या राज्यांच्या विकासाकरता ज्या योजना आहेत त्याकरता त्यांनी बळकावलेल्या आहेत. बिहारने सुद्धा जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास हजार कोटी रुपये या बजेटमध्ये मिळवलेले आहेत, पण त्यांचे अन्य प्रश्न सुटलेले नाहीयेत आणि त्या पक्षाला त्यांचे जवळजवळ सोळा लोक आजही भारतीय जनता पक्षाबरोबर एनडीए सरकारमध्ये आहेत. हे सोळा लोक जेव्हा नितीश कुमार ज्या वेळेस मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देऊन महागठबंधन सरकारमध्ये पुन्हा सामील होतील, त्यावेळेस हे सोळा लोक एनडीए मधून बाहेर पडून इंडिया गठबंधनमध्ये आलेले असतील. त्यामुळे दोनशे बहात्तर हा एक बहुमताचा आकडा हा दोनशे ब्याण्णव आता एनडीए आहे. त्या दोनशे ब्याण्णव मधून आता सोळा उणे होण्याची प्रक्रिया जेव्हा नितीश कुमार मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन पुन्हा एकदा महागठबंधन म्हणजे इंडिया अलायन्सचे मुख्यमंत्री बिहारचे बनतील, तेव्हा दिल्लीला बारा ऑगस्ट पर्यंत लोकसभा सुरू आहे, राज्यसभा सुरू आहे, त्या ठिकाणी नितीश कुमारांचा पक्ष आणि नितीश कुमार मोदी आणि शहांना टाटा बाय बाय करणार आहेत. ही गोष्ट आजच घडेल अशी मोठी दाट शक्यता आहे, कारण आजच्या दिवशी बिहार सरकारमध्ये राज्यपालांच्या आदेशानंतर ज्या काही पुढच्या हालचाली होतील त्यानंतर ताबडतोबी त्याचा दिल्लीवरती परिणाम होऊ शकतो. काँग्रेस पक्षाने बिहारमध्ये बिहारमधले त्यांचे जे आमदार आहेत सीपीआयने, सीपीआय एम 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 सीपीआय एम एलने आणि अर्थातच आरजेडीने राबडी देवींच्या घरी बसून बिनशर्त पाठिंबा दिला नितीश कुमारांना, कारण सगळ्यांचा समान किमान शत्रू हा नितीश म्हणजे मोदी आणि शहा यांचा भारतीय जनता पक्ष आहे. मोदी आणि शहांच्या विरुद्ध लोकांनी मतदान केलेलं आहे आणि इंडिया आघाडीची सुरुवात ही खरं तर नितीश कुमारांनी केली होती. खरं तर तेच कन्व्हेनर होऊ शकले असते, पण त्यांनी त्यावेळेस भारतीय जनता पक्षावर जाण्याचा निश्चय केला, कारण त्यांच्या पक्षामधल्या काही लोकांना फोडण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला. त्यामुळे स्वतःचा पक्ष वाचवण्याकरता त्यांना भारतीय जनता पक्षाची साथ सोबत करणं हे भागच पडलेलं आहे. त्यामुळे अशा दबावाखाली भारतीय जनता पक्षाबरोबर नितीश कुमार गेले, पण त्यांना त्यांनी जे काही रा एक जातीय जनगणनेचा एक महत्वाचा मुद्दा मांडला तो आता राष्ट्रीय महत्वाचा मुद्दा राहुल गांधींनी केलेला आहे. आणि परवाच्या दिल्लीच्या त्यांच्या मोठ्या भाषणामध्ये, बजेटच्या भाषणामध्ये आणि त्याच्या आधीच्या भाषणामध्ये, पहिल्या भाषणामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाचा हिंदुत्वाचा बेगडी अजेंडा हा त्याचा बुरखा त्यांनी फाडला, तो त्यांनी उद्ध्वस्त अजेंडा केला. आणि बजेट सेशनमध्ये त्यांनी एनडीएची जी काही मोदी इकॉनॉमी आहे त्याचं जे बजेटचा जो काही फ्रेमवर्क आहे की वीस लोकांनी केलेलं उच्चवर्गीय आणि कॉर्पोरेटसाठी केलेलं बजेट, ह्याच्यामध्ये भारतातल्या जनतेचं कोणतंही प्रतिनिधित्व नाही आणि त्यांना कोणताही फायदा नाही, आणि त्यातले अग्निवीर कोण कोण आहेत आणि चक्रव्यूह काय हे त्यांनी सांगितलं. या संदर्भामध्ये जनगणनेचा जो मुद्दा आहे, जातीय जनगणनेचा मुद्दा आहे, हा बिहारचा संदर्भ आहे. आणि म्हणून ज्या संदर्भात भारतीय जनता पक्षाने सुप्रीम कोर्टामध्ये बिहारच्या भूमिकेच्या विरोधात भूमिका घेतली आणि तिथेच ती ठिणगी पडलेली आहे. एका बाजूने जनता दलाचे लोक फोडणं ही प्रक्रिया करणं आणि त्याचबरोबर बजेटमधून काही पैसे द्यायचे, परंतु जनता दल फोडण्याचा कार्यक्रम हा जो काही केलेला आहे तो लोकसभेच्या इलेक्शनमध्ये पण केला आणि आताही सुरू आहे. याची नोंद नितीश कुमार आणि त्यांच्या खासदारांनी घेतलेली आहे, त्यांच्या आमदारांनी पण घेतली आहे. आणि म्हणून आजचा दिवस हा राबडी देवींच्या घरी सकाळी अकरा पासून जी मीटिंग चालू आहे त्याचा एक क्लायमॅक्स पॉइंट आता राजभवनवरती होतो आहे.
राजभवनवरती जे होईल त्याचा परिणाम परिणाम म्हणून नितीश कुमार पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनतील, पण ते एनडीएला टाटा बाय बाय करतील आणि महागठबंधन जे इंडिया अलायन्स एक भाग असेल, ज्या महा महागठबंधनची इंडिया अलायन्सची सुरुवातच महाराष्ट्रात आणि बिहारमध्ये झाली, त्या ठिकाणी पुन्हा एकदा इंडिया अलायन्सचं सरकार असेल. मुख्यमंत्री अर्थातच सर्वानुमते बिनशर्तपणे लिहूनच दिले लोकांनी, राबडी देवीच्या घरी बसून लिहून दिले, ही सगळी कागदपत्र घेऊन त्यांची कदाचित परेड सुद्धा होईल राज्यपालांकडे, पण तो दिवसाच्या पुढच्या टप्प्याचा भाग आहे. आत्ता या ज्या ताज्या घडामोडी आहेत ते Max Maharashtra सांगणं आणि या राजकारणाचा एक सरळ परिणाम भारतातल्या ताबडतोबीच्या राजकारणावरती होणं जे अभिप्रेत आहे, म्हणून एनडीए मध्ये आज बावीस अधिक सोळा म्हणजे अठ्ठावीस अडतीस जे लोक आहेत, हे अडतीस लोक त्यातले सोळा लोक नितीश बाबूंचे जेव्हा एनडीएतून बाहेर पडतात तेव्हा दोनशे ब्याण्णव उणे सोळा असा आकडा आता ताबडतोब एनडीएला दिसेल. आज जेव्हा एक मोठा घटक पक्ष बाहेर पडेल त्याचबरोबर अन्य जे छोटे घटक आहेत, कोणाकडे पाच आहेत, कोणाकडे सात आहेत, कोणाकडे दोन आहेत, कोणाकडे एक आहे, बाबूंकडे बावीस आहेत, या सर्वांना हो या सर्वांना याच बजेट अधिवेशनमध्ये नितीश बाबूंनी ही जी काही कृती केलेली आहे याचा विचार करावा लागेल. आणि ते सुद्धा मोदी आणि शहा यांना टाटा बाय बाय करतात का हे पाहावं लागेल. किंबहुना अशा घटना घटू शकतात हे हे आधीही समजत होतं, पण ते आत्ता सरळ सरळ दिसायला लागलेलं आहे. अजून दोन महिन्याने हरियाणा, महाराष्ट्र, झारखंड आणि जम्मू काश्मीर या चार राज्यांमधल्या निवडणुकांमध्ये मोदी आणि शहांच्या विरोधातलं नॅरेटिव्ह हे लोकांनी ऑलरेडी सेट केलेलं आहे. या चारही राज्यात इंडिया गठबंधनचं सरकार येणं, महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचं सरकार येणं, अशा तऱ्हेचे हालचाली सुरू आहेत. नितीश कुमारांचं सरकार जेव्हा महागठबंधन नवीन निर्माण होईल तेव्हा या ठिकाणी महाराष्ट्रात सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जे केलं ते योग्यच केलं हे जनतेला पुन्हा एकदा पटेल. शरद पवार साहेबांनी जे केलं ते योग्यच केलं हे जनतेला पुन्हा एकदा पटेल. आणि काँग्रेस, शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांची महाविकास आघाडी आणि त्यांचे मित्रपक्ष यांच्या बाजूने महाराष्ट्रात पुन्हा एकदा जनता एका व्यापक मुद्द्यांवरती एकवटेल असा हा बिहारचा निर्णय केंद्रावरती परिणाम करणार आहे. असा हा निर्णय निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणावरती परिणाम करणार आहे. हरियाणा तर काँग्रेस एक हाती जिंकेल, जम्मू काश्मीर आणि झारखंड त्या ठिकाणी झारखंड मुक्ती मोर्चा आहे यांच्या बरोबरीने एनडीएला टक्कर देत सर्व ठिकाणी मोदी आणि शहांचा पराभव निश्चित आहे.
केंद्रातलं सरकार सुद्धा फार काही टिकेल अशात तर काहीच नाहीये. त्यामुळे बजेट सेशनमध्ये मोदी शहाचं सरकार पडू शकतं अशा तऱ्हेची हालचाल आत्ता बिहारमध्ये चालू आहे. आणि म्हणून Max Maharashtraच्या तमाम वाचकांना हा एक धावता रिपोर्ताज देण्याचा प्रयत्न मी करतोय. आपण पुन्हा भेटूया. होय, आज पुन्हा एकदा या बिहारच्या प्रश्नांवरती अनेक मुद्दे बोलायचे आहेत, पण आता तरी मी इथेच थांबतो. बिहारमधल्या घटना या महाराष्ट्रातही परिणाम करणार आहेत. बिहारमधल्या घटना या अर्थातच इंडिया अलायन्सच्या फेवरमध्ये आहेत आणि बिहारमधल्या घटना एनडीए सरकारमध्ये दोनशे ब्याण्णव उणे सोळा होत असताना ते पूर्णपणे दोनशे बहात्तरच्या खाली जातात का हे बघणं अत्यंत आवश्यक आहे. आज तारीख आहे सहा, बारा तारखेपर्यंत हे लोकसभा सेशन आहे. अजूनही पुढच्या आठवड्यामध्ये खूप काही घडणार आहे. आजच दिल्लीमध्ये सगळेजण जमतायत आणि म्हणून बिहारमधल्या घटनांचा परिणाम दिल्ली आणि महाराष्ट्रामध्ये महा म्हणजे इंडिया अलायन्सच्या बाजूने प्रश्न जनता सोडवेल, कारण का जनतेच्या दबावाखालीच नितीश कुमार आज पुन्हा एकदा इंडिया अलायन्स बरोबर येत आहेत हे स्पष्ट आहे. बिनशर्तपणे त्यांना तिथले सगळे आमदार पाठिंबा देत आहेत आणि लोकसभेतले त्यांचे सगळे खासदार हे त्यांच्याबरोबर आज राबडी देवींच्या घरी उपस्थित आहेत. मी इथेच थांबतो. घटना वेगाने घडतायत. या घटना निश्चितपणे मोदी शहांची हुकुमशाही, तानाशाही आणि त्यांनी जे काही संविधान गुंडाळून ठेवण्याचं, बेरोजगारी वाढवण्याचं, महागाई वाढवण्याचं जे काही त्यांचं धोरण आहे आणि फक्त ते धोरण मूठभर कॉर्पोरेट्स आणि नावं घेऊन सांगायचं तर अदानी आणि अंबानी करता आहे. या प्रश्नामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये मुंबई बचाव समिती अदानींच्या लँड ग्रॅब मोहिमेविरुद्ध आवाज उठवित आहे. आता क्विट इंडिया, क्विट इंडिया दिवस म्हणजे नऊ ऑगस्ट जवळच आहे. आत्ता भारतात आणि मुंबईत क्विट अदानी मुवमेंट सुद्धा करणं अत्यंत आवश्यक आहे. हे मुंबईतल्या जनतेचा आवाज, महाराष्ट्रातल्या जनतेचा आवाज, भारतातल्या तमाम जनतेचा आवाज बनेल की आता क्विट अदानी मुवमेंट करणं आवश्यक आहे. इथेच थांबतो. धन्यवाद.